नमस्कार मंडळी, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर असं छान अशी सकाळ झाली आणि थोडं दिशांगलासुद्धा बरं नव्हतं. दोन दिवसपासून तो जरा आजारी होता आणि घरात बसूनसुद्धा त्याला वैताग आला होता. तर म्हटलं की नुसतं आजारपण आजारपण घेऊन बसण्यापेक्षा त्याला थोडंसं आपण बाहेर फिरून आणू, म्हणजे मुलंसुद्धा आपली फ्रेश होतं. ह्या निमित्ताने आम्ही त्याला घेऊन निघालो इथे आमच्यासमोरच आमच्या जवळपास असलेल्या डोंगरामध्ये. तर तिकडे छान असं पाऊस पडल्यामुळे कसं सगळं वातावरण मस्त असं ग्रीन असं झालं होतं. आणि शिवाय एक तिकडे तलावसुद्धा आहे, तर म्हटलं ते सुद्धा आपण बघून येऊ. थोडंसं आपला मुलगा जो आजारपणात आहे ते सुद्धा निघून जाईल आणि थोडं तो सुद्धा फ्रेश होईल. ह्या निमित्ताने आम्ही निघालो आणि पाऊससुद्धा नव्हता, ऊन असं पडलं होतं आणि त्या उन्हामुळे जे हिरवंगार डोंगर झालं होतं ते मस्त असं सोनेरी असं दिसत होतं.
सुंदर सुंदर सगळे फ्लावर आहे. ह्याच्या पण सुंदर फ्लावर आहे.
सुंदर फ्लावर आहे. पाऊस नाही म्हणून चांगलं वाटतंय ना, मस्त हिरवं हिरवं झाले.
हबा बाबा हबा बाबा वरती बघ वरती हबा बघ बघ
हो. हम्म.
हबा इथं पण सुंदर फ्लावर आहे.
तर कुठून जायचंय, इथून की इथून जायचंय? जंगल सफारी. ऊन पण कमी होतं आणि थोडंसं मध्ये सावली यायची. पाऊस तर नव्हताच, कारण सध्या दोन तीन दिवस झालं बऱ्याचसा पाऊस कमी झालेला आहे. आता बघू, आता पाऊस गणपतीमध्येच चालू होतो असं तर बोलतातच. तर आम्ही दोघं मस्तपैकी असं पायवाटामधून चालत होतो आणि चालत चालत शेवटी आम्हाला आम्हाला ज्या ठिकाणी पोचायचं होतं, म्हणजे <clears throat> आम्ही स्पेशली तलावाच्या ठिकाणी जाणार होतो, तर तिकडे आम्ही आता पोचतोय. आणि चालताना अजिबात असा थकावा आम्हाला वाटला नाही.
हबा इथं इथे रस्ता आहे कुठे? इथं पण लोकं बसले. हबा हबा आपण घुमे घुमे
तर इकडे अजून इकडे अजून एका शेतामध्ये गुरे छान चरत होती, काही गुरे अशी बसली होती.
किती आहे?
तर दिशांगचं आ वन हम्मा, टू हम्मा, फाय हम्मा चालू होतं. टोटल पाच होते, त्याचं आपलं काउंट करून चालू होतं.
आम्ही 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 इथे गेलो होतो कधीपासून.
एक कुठून पण जाऊन. हा, एकदा आपण आलो.
हा एकदा त्या इथे बघायला.
तर छान असे तलाव भरलेला आहे आणि तलावात ना मासेसुद्धा आहेत, जे छोटे छोटे मासे.
मी बसू इथे.
काय पण नको देऊ. तुझ्या संपला डायरेक्ट.
पाण्यामध्ये पाय टाकून तुझ्या पायाला मस्त पेडिक्युअर होईल, कारण मासे कसं आले की आपल्या पायाला टोचा मारायला येतात ना.
ते घास आहे.
तर इकडे त्याला म्हटलं की बसल्यामुळे मस्त आपल्या पायाला पेडिक्युअर होईल, म्हटलं तू जास्त हलू नको म्हणजे मासे येतील. <laughs> तर त्याला आपलं मी समजवत होती. गावाला काय नेणं आपल्याला मुलांना पॉसिबल होत नाही शाळा शाळांच्या ह्याच्यामुळे. मेमध्ये वगैरेच आपण घेऊन जातो. आम्ही मोस्ट ऑफ होळीला आणि गणपतीला जातो, पण मोस्ट ऑफ गणपतीला पण जाणं आमचं होत नाही.
फिश.
ए.
चला फिश. कुठे कुठे पळतोय फिश. त्याला लागलं कामाला दोस्त तुला.
मग नंतरला आम्ही मस्त की दहा पंधरा मिनटं बसलो आणि मग नंतर आम्ही आता निघालो. कारण म्हटलं की जर पाऊस आला तर आपण भिजू.
ओ टायगर होतं काय? टायगर झालं. छोटे होतं, मोठं होतं.
आणि खरंच असं डोंगराळ भागामध्ये आल्यानंतर ना मन खूप असं प्रसन्न होतं आणि खूप छान असं पॉझिटिव्हिटी येते. आणि निघतानाच मला ना बरेच दिवसापासून आहे ना खूप दिवस झाले मला तुळशी वृंदावन घ्यायचं होतं, तर खूप दिवस झाले आज घेऊ उद्या घेऊ. आणि आता तर तुम्हाला दोन तीन महिने तर खूप सारा पाऊस होता, त्यामुळे काय बाहेर जाणं शक्य होत नव्हतं. तर शेवटी आजचा तो दिवस आला आणि मी हे तुळशी वृंदावन घेतलं आणि छान ह्याच्यामध्ये मी आता मस्तपैकी माझी जी तुळस आहे ती ह्याच्यामध्ये लावणार आहे. जे मला बरेच दिवसापासून रखडलेलं होतं ते शेवटी माझं झालं आणि मी आज तुळशी वृंदावन घेऊन घरी आली.
तर कसं आता बऱ्यापैकी पाऊस थोडा कमी झालेला आहे. मध्येच पाऊस पडतो, मध्येच ऊन पडतं. तर आज थोडं जरा जास्तच ऊन होतं आणि पाऊस नव्हता, तर म्हटलं की थोडंसं राऊंड मारायला जाऊया. आणि छान असं आता कसं पाऊस पडून गेल्यामुळे कसं छान अशी हिरवळ झालेली. तर आमच्याकडे काही डोंगराळ भाग वगैरे आहे, तर तिकडे मस्तपैकी हिरवळ झाली होती. तर म्हटलं चला आज तिकडे जरा फ्रेश म्हणजे थोडं बघून येऊया, थोडंसं मन कसं आपलं एकदम छान फ्रेश होतं ना, यासाठी तिकडे गेलो. तर तिकडे मस्त छान असं तलावसुद्धा होतं आणि तलावामध्ये छोटे छोटे मासेसुद्धा होते. त्यामुळे म्हटलं की थोडं छान वाटलं. तर आता तिकडून फिरून वगैरे असं आलं, तर घरी आल्यानंतर म्हटलं की आता स्वयंपाक काय करावा काय करावा, आपला तर श्रावण चालू आहे, तर श्रावणामध्ये काही ना काहीतरी वेगळं आपल्याला करायलाच पाहिजे की नाही. तर म्हटलं की आज आपण नेहमी असं अंडा घोटाळा वगैरे करतो, तर आपण व्हेजमध्ये आज पनीर घोटाळा करू. त्यासाठीच माझी तयारी चालू आहे. तिकडे छान मस्तपैकी बघा बारीक चिरलेला कांदा चिरून घेते मी, कारण घोटाळा म्हटलं की त्याला कांदा हा जास्त पाहिजेच, म्हणून इकडे कांदा चिरते मी.
आणि आपल्याला आता आपण जो घोटाळा करणार त्याला सुरुवात करणार आहे, म्हणजे पनीरचा घोटाळा. तर इकडे आता मी कांदा जो चिरला होता ना तो टाकून घेतलेला तेलामध्ये, थोडंसं बटर टाकलेलं आहे, जिरं आणि थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन करून ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला बाकीचे दुसरे जे टोमॅटो वगैरे ते टाकून घ्यायचं आहे. छानपैकी का-, कांदा आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला परतून घेऊयात. तर आता इकडे आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन होतो तोपर्यंत मी का टोमॅटो आपला चिरून घेते, कारण कसं आपल्याला मग सगळं करत बसतो तर उशीर होईल ना, आपल्याला कसं पटकन असं करायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं की कांदा आपला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे कटिंग करून घेऊ आणि आपल्याला टाकता येईल आपल्याला पटकन इझिली. तर इकडे कांदा, टोमॅटो, सिमला मिरची आपण छानपैकी शिजवून घेतलेली. आता मी याच्यात टाकलेली अद्रक लसूणची पेस्ट आणि ती छानपैकी आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आपले जे घरगुती मसाले आहेत तेच ॲड करणार आहे, म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ मसाला आणि थोडासा पावभाजी मसालासुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्याने छान असं फ्लेवर येईल आपल्या ह्या पनीरला. आता आपण जे सगळे मसाले आहेत ना ते <clears throat> छानपैकी आपण प-, तेलामध्ये परतून घेतले आणि आता हे जे पनीर आहे ते मी किसून टाकते त्याच्यामध्ये, कारण आपण करतोय पनीर घोटाळा की नाही <laughs> म्हणून पनीर हे किसून टाकायचं त्याच्यामध्ये. स्मॅश करून टाकायचं कसं थोडंसं जरा राहणार ना, त्याच्यामुळे हे असं किसून टाकायचं आपल्याला. तर इकडे बघा आपला पनीर घोटाळा रेडी झालेला आहे. आता मी करणार आहे मस्तपैकी गरमागरम पाव. पावाला बटर लावणार आहे आणि पावासोबत खायला खूप टेस्टी लागतो, म्हणून मी आज पाव आणलेले आहेत, कारण चपातीसोबत एवढं सुरेख लागणार नाही. बघूया आता आपण, अ, हे झालेलं आहे रेडी. आता मी पाव गरम करायला घेते. तर आता आहे ना मी ना पाव गरम करते. आता मी तर इथे बटर टाकलेलं आहे, त्याच्यात थोडंसं अगदी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कसं, अ, बटर छान मेल्ट पण होतं आणि थोडंसं वाढतं पण ना. <laughs> तर आता इकडे मी बघा दोन चमचे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती मी, अ, पाव टाकून छानपैकी त्याला गरम करून घेणार आहे, कारण कसं बटर लावलेला पाव खायला खूप छान लागतो ना, म्हणून मी आता इथे ह्याला बटर लावत आहे. दोन्ही बाजूनी छान असं शेकून घेऊया तव्यावरती.
कारण पावभाजीसारखं ह्याला कसं आतून बटर लावला ना तर कसं खायला खूप सुरेख लागतो, कारण थोडंसं जरा बटरचा खारटपणा थोडंसं त्या आपण ज्या पदार्थासोबत खातो त्याच्यामध्ये उतरतो ना, त्याच्यामुळे म्हटलं की बटर लावूया. आणि मी असे ओपन करूनच लावले, म्हणजे कसं आहे बघा छान असे दिसतात ना, आणि नुसताच खायला पण छान लागतो. आणि मला तरी असंच ना बटर लावून हे असंच चहासोबत मी खाते. <laughs> कधी कधी आहे ना मी अशी पाव असेल तर बटर किंवा पहिला तर डालडा ला पहिला तर बटर एवढं काय माहितीच नसायचं, डालडा वगैरे हेच माहिती असायचं. तर मी असं पावासोबत लावून चहासोबत खायचे, मला खूप आवडतं खारट खारट असं खायला. आता इथे सगळे मी पाव हे करून घेतलेत, छानपैकी त्याला बटर लावून घेतलंय. तुम्हाला दिसत असेल की मी असं असं लावते, कारण कसं जास्त पण बटर खायला मागत नाहीत, मग त्याच्यामुळे असं थोडं थोडंसं लावते आणि मग तो फिरवते. थोडंसं जरा शेकला पाहिजे ना गरम गरम असं, म्हणून थोडंसं गरम करते. तर मंडळी इकडे बघा आपला जो पनीर घोटाळा आहे तो रेडी झालेला आहे आणि दिसायला खूप असा टेम्पटिंग दिसत आहे. आणि सध्या श्रावण मास चालू आहे, तर आपल्या घरी कसं मुलांना काही ना काहीतरी किंवा आपल्या घरच्यांना काही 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 ना काहीतरी वेगळं करून देण्यासाठी हा खूप छान असा ऑप्शन आहे. तर तुम्ही हा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा नक्की आवडेल. तर मंडळी तुम्हाला जर हा आपला आजचा व्हिडिओ आवडेल नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले येणारे व्हिडिओ पाहता येतील. तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत मंडळी मस्त खा आणि सुदृढ राहा.